नमस्कार, काय आपण किडनीच्या आजारापासून त्रस्त आहात? मग हा व्हिडिओ पूर्ण लक्ष देऊन पहा. पुनर्नवा, गोक्षूर, रिंगणी, कर्कट शृंगी, उशीर, वरुण, पाषाणभेद यासारख्या किडनीसाठीच्या आयुर्वेदातील वनस्पतीचं कॉम्बिनेशन घेऊन आम्ही आलोय. किडनी संजीवनी ग्रानुल्स आणि किडनी संजीवनी टॅबलेट. किडनीचे आजार म्हणजे मूत्रपिंडाचे नुकसान किंवा रोग, ज्याला तांत्रिकदृष्ट्या नेफ्रोपॅथी म्हणतात. हे विविध कारणांमुळे होऊ शकतं, जसे की मधुमेह, उच्च रक्तदाब, किडनी स्टोन आणि इतर आजार. किडनीच्या आजाराचे मुख्य लक्षण म्हणजे मूत्रपिंडाचे कार्य कमी होणे, ज्यामुळे शरीरातील कचरा आणि अतिरिक्त पाणी फिल्टर होत नाही. आपण पाहूयात किडनीचे आजार होण्याची नेमकी कारणे कोणती आहेत. मधुमेह, उच्च रक्तातील साखरेची पातळी किडनीला नुकसान पोहोचू शकते. उच्च रक्तदाब, उच्च रक्तदाब किडनीला रक्तपुरवठा कमी करतो, ज्यामुळे किडनी खराब होऊ शकते. किडनी स्टोन, किडनीमध्ये तयार होणारे खडक किडनीला नुकसान करतात. किडनीचा संसर्ग, किडनीमध्ये संसर्ग झाल्यास किडनी खराब होऊ शकते. अनुवंशिक, काही किडनीचे आजार अनुवंशिक असू शकतात. आता आपण पाहूयात किडनीच्या आजाराची लक्षणे. किडनी खराब होण्याची काही सामान्य लक्षणे खालीलप्रमाणे आहेत. मळमळ आणि उलटी. किडनी खराब झाल्यास शरीरात विषारी पदार्थ जमा होऊ लागतात, ज्यामुळे मळमळ आणि उलटी होऊ शकते. भूक न लागणे. किडनी खराब झाल्यास अन्नाची चव बदलू शकते आणि भूक कमी होऊ शकते. पाये आणि घोट्याला सूज. किडनी खराब झाल्यास शरीरात पाणी साठू लागते, ज्यामुळे पाय आणि घोट्याला सूज येते. धाप लागणे. किडनी खराब झाल्यास शरीरात ऑक्सिजनची कमतरता निर्माण होऊ शकते, ज्यामुळे धाप लागते. झोप न येणे. किडनी खराब झाल्यास शरीरात विषारी पदार्थ जमा होऊ लागतात, ज्यामुळे झोपायला त्रास होऊ शकतो. लघवी कमी जास्त होणे. किडनी खराब झाल्यास लघवीच्या प्रमाणामध्ये बदल होऊ शकतो, म्हणजे लघवी जास्त किंवा कमी होऊ शकते. स्नायू दुखणे. किडनी खराब झाल्यास स्नायू दुखू शकतात, कारण शरीरातील इलेक्ट्रोलाइटची पातळी बिघडते. थकवा. किडनी खराब झाल्यास शरीरात ऊर्जा कमी होते, ज्यामुळे थकवा जाणवतो. त्वचेवर पुरळ. किडनी खराब झाल्यास त्वचेवर पुरळ येऊ शकते, कारण शरीरातील विषारी पदार्थ त्वचेतून बाहेर पडतात. रात्री जास्त लघवी लागणे. किडनी खराब झाल्यास रात्री जास्त लघवी लागण्याची शक्यता असते. मित्रांनो, किडनी खराब होण्याची ही लक्षणं सामान्यतः हळूहळू दिसू लागतात, त्यामुळं जर तुम्हाला यापैकी काही लक्षणे जाणवत असतील तर त्वरित डॉक्टरांना भेट द्या. मित्रांनो, वरील औषध फक्त मंत्रम क्लिनिकच्या रुग्णांसाठी उपलब्ध आहे. धन्यवाद.